Chandrapur जिल्ह्यात गेले 3 दिवसांपासून अतिवृष्टी होत आहे. 1 जूनपासून आतापर्यंत वार्षिक पर्जन्य सरासरीच्या 37% पाऊस पडून गेला आहे. मात्र गेल्या 3 दिवसातील पावसाची आकडेवारी अधिक आहे. दुसरीकडे भंडारा जिल्ह्यात होणाऱ्या पावसामुळे गोसेखुर्द धरणाची सर्व दारे उघडली गेल्याने खालच्या भागात असलेल्या ब्रह्मपुरी तालुक्यातील उपविभागात वैनगंगा नदीला मोठा पूर आलाय. या पुराचा फटका वैनगंगा नदीकाठच्या 10 गावांना बसलाय. या गावात पुराचे पाणी शिरले. याशिवाय शेत पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या परिसरात धान हे प्रमुख पीक आहे. यातील आवत्या प्रकारातील धान रोवणीचे या पुराने मोठे नुकसान केले आहे. शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानीची पूर ओसरल्यानंतर सर्वेक्षण करून मदत मिळवून देणार असल्याची प्रतिक्रिया या भागातील आमदार व काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे.
ज्यावेळेस गोसीखुर्द धरण झालं, आता खरं म्हणजे अनेकांच्या भावना त्या संदर्भातले धरण हा शाप आहे की वरदान आहे. धरणं कधी शाप नसतात. ठीक आहे, अतिवृष्टी झाली, पाऊस आला, त्यामुळे नुकसान होतं आणि शेतकरी त्याला प्रचंड नुकसानीला शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं. पण दरवर्षी ती मदत मी मागून शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिली आहे सरकारशी भांडून. दरवर्षी ज्या ज्या वेळेस नुकसान झालं त्या त्यावेळेस जी मदत आहे त्या शेतकऱ्यांना मिळवून देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि याही वेळेस जे नुकसान झालेलं आहे त्याची नुकसानची मदत म्हणजे नुकसान भरपाई होणार नाही, कोणतंही गव्हर्नमेंट देऊ शकत नाही. त्यामुळे जी काही मदत आहे SDRF NDRFच्या निकषाप्रमाणे ती मदत शेतकऱ्यांना 100% मिळवून देणार. आणि जे काही घरांचं नुकसान झालं आहे, पडझड झाली आहे, त्या संदर्भात आम्ही आता पाऊस पूर ओसरला ते त्याचं सर्वेक्षण करू आणि त्यांनाही मदत करू.